या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय, सलगरे. आमच्याकडे BA, BCom, BSc या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, बँकिंग, रेल्वे, MPSC, UPSC व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष. 24 तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य MS Magdum, mobile number 9764988685.
मिरज सलगरे रोडवर चारचाकी गाडी पलटी, जीवितहानी नाही मात्र गाडीचा झाला चक्काचूर. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी घटनास्थळावरून दिलेली माहिती. शनिवारी रात्री 9:30च्या दरम्यान किरणगी, तालुका अथणी येथील तीन युवक मिरजहून सलगरे मार्गे किरणगीकडे इर्टिगा गाडीने जात असताना सलगरेजवळील देवकरमाळा येथील वळणावर गाडीवरील ताबा सुटल्याने रस्त्याकडेला असलेले ब्रॅकेट तोडून गाडी पलटी झाली. दरम्यान काही वेळाने जवळच असलेल्या वस्तीवरील काही व्यक्तींनी गाडीमधील तीन युवकांना बाहेर काढले. त्या तीन युवकांना क्वचितच दुखापत झाली होती. दैव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. रस्त्याकडेलाच असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतनच्या होर्डिंगमुळे गाडी 4 ते 5 वेळा पलटी होण्यापासून वाचली, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता, असे घटनास्थळावरून लक्षात येते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.